नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी रेसिपी, झटपट होणारी. तर सणांचे दिवस आहेत आणि पाहुण्यांची ये जा असते, वर्दळ असते. तर पडदिशी जेवणात काय करायचं, गोडाचं काय करायचं हा प्रश्न पडतो कधी कधी. तर झटपट होणारा पदार्थ आज आपण बघणार आहे गोडामध्ये. तर आज आपल्याला करायची रव्याची खीर, अगदी झटपट होणारी. तर बघा, ह्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले बघूया. रवा घेतलेला आहे मी, पाव वाटी रवा घेतलेला आहे. साखर घेतलेली 1 वाटी. इथं काही ड्रायफ्रूट्स आहेत, ते तळलेलेच आहेत माझ्याकडं ऑलरेडी, त्यामुळे मी मिक्स ड्रायफ्रूट्स आहेत, काजू, बदाम, पिस्ते, चारोळे आणि मनुके. बघा इथं दिसत असतील. आणि हे तळून ठेवले होते मी ऑलरेडी, होते माझ्याकडे शिल्लक. तर तुम्ही हे चॉप करून घ्यायचे तसे तुमच्या आवडीनं कितीही. इथं वेलची आणि वेलचीची पावडर आहे आणि थोडंसं जायफळ पण आहे त्याच्यामध्ये, ही पण मी करून ठेवली होती. तर थोडीशी वेलचीची पावडर आपल्याला लागणार आहे. मिल्क पावडर आहे ऑप्शनल, असेल तर घ्यायची, नसेल तर चालतं आहे, कारण रिचनेस वाढवण्यासाठी किंवा टेस्ट वाढवण्यासाठी आपण ही मिल्क पावडर वापरणार आहे. दूध लागणार आहे आपल्याला 2 वाटी, तर इथं 1 वाटी आहे, आणखी 1 वाटी आपण घ्यायचं आहे. साखर 1 वाटी आपल्याला लागणार आहे. गोडाचं तुमच्या हिशोबाने म्हणजे साखर कमी जास्त तुम्ही करायची. मी 1 वाटी घेतलेली आहे, तुम्ही इथं कमी करू शकता, जास्त गोड आवडत असेल तर 2 चमचे आणखी घालू शकता. याशिवाय लागणार आहे आपल्याला थोडंसं तूप. गॅसवरती आपण हे भांडं ठेवलेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला करायची आहे रव्याची खीर. तर झटपट होणारा हा पदार्थ आहे रव्याची खीर. तशी तांदळाची खीर पण करतात, पण तांदळाच्या खिरीला थोडा वेळ लागतो शिजायला वगैरे. रव्याची खीर आहे ती झटपट होत असते बघा. बघा तुम्ही तूप घातलेलं आहे, 2 चमचे तूप घालूया आपण. आता जर ड्रायफ्रूट्स आहेत तुमचे तळलेले नाहीत तर तुम्ही इथं हे ड्रायफ्रूट्स पहिल्यांदा तळून घ्यायचेत, बाजूला काढून घ्यायचेत, त्यानंतर रवा भाजायचा आहे. तूप जरा गरम झालं की लगेचच हा रवा घालायचा. आता हा रवा आहे गॅस मिडियम करायचा आहे. हा रवा आहे तो आपल्याला जास्त असा आपण शिरा करण्यासाठी जसा भाजतो लालसर तसं भाजायचा नाही आहे, तर हलका असा असा भाजून घ्यायचा आहे, कलर चेंज न होता. गॅस थोडा बारीकच ठेवायचा आहे, मीडियम गॅसवरती आपण ह्याला भाजून घ्यायचं आहे. हलकासा रवा आपण भाजून घेतलेला आहे. आता गॅस अगदी बारीक केलेला आहे मी. आता याच्यामध्ये घालणार आहे मी अर्धी वाटी पाणी.
इथं फक्त तुम्ही दुधामध्ये सुद्धा करू शकता, पण मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण घालायचं आहे दूध, मिक्स करून घेऊया. ह्या गुटळ्या आहेत सगळ्या फोडून घ्यायच्यात आपल्याला. रवा आहे तो शक्यतो बारीकच घ्यायचा आहे, मोठा रवा नाही घ्यायचा आहे. तर एक वाटी आपण दूध घातलेलं आहे, दुसरी वाटी पण घालूया. आता इथं एक मी चूक केली की आपण रवा काढून घ्यायचा आहे आणि दूध पहिल्यांदा गरम करून घ्यायचं आहे, उकळून घ्यायचं आहे आणि नंतरच तो रवा घालायचा आहे, नाहीतर रव्याच्या गाठी होतात. तर ही मी रेसिपी करता करता पटदिशी पाणी घातलं त्याच्यामध्ये आणि मग नंतर मला दूध घालावंच लागलं त्याच्यामध्ये. तर ही चूक नाही करायची, नाही तर रव्याच्या गाठी होतात खूप. तर ही चूक टाळायची. चला तर आता याला थोडीशी उकळी येऊ द्यायची. तर रव्याच्या गाठी मी सगळ्या मोडून घेतलेल्या आहेत. इथं जे आपण मिल्क पावडर घेतलेली आहे त्याच्यामध्ये मी थंड दूध घातलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थिकनेस चांगला येतो आणि टेस्ट पण चांगली येते त्याला, त्यासाठी हे मिल्क पावडर घालायची. एक 10 रुपयाची पुडी आणली तरी चालणार आहे, नसेल तरी चालतं आहे, काही हरकत नाही. माझ्याकडे होती शिल्लक म्हणून मी घालते हे. आता ह्याच्यामध्येच आपण साखर घालूया. साखर तुमच्या हिशोबाने घालू शकता, कमी जास्त करू शकता. ही रव्याची खीर आहे म्हणून आपण साखर आता शिजतानाच घातलेली आहे. हे मिल्क पावडरचं जे मिश्रण आहे ते पण घालूया. किंचितसं चिमटभर मीठ घालायचं आहे आपल्याला, कारण त्याच्यामुळे गोडाची चव वाढते असं म्हणतात. तर हे ड्रायफ्रूट आहे ते पण घालूया पहिल्यांदा. थोडेसे ड्रायफ्रूट आपण ठेवायचे आणि ही जायफळ आणि वेलचीची पावडर आहे ती पण घालते मी. इथं तुम्हाला रोज इसेन्स किंवा तुम्हाला केवडा इसेन्स घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. काही नारळाचे काप आहेत माझ्याकडं, ते घालते मी. छान लागतो नारळ कुठल्याही खिरीमध्ये, ओला नारळ छान लागतो बघा, मस्त लागतो अगदी. मीडियम गॅसवरती आपल्याला ह्याला शिजू द्यायची छान अशी. खूप पटदिशी झटदिशी होणारी रेसिपी आहे. चला मीठ घालायचं राहिलं आहे आपलं, मीठ घालूया थोडंसं, किंचित मीठ घालूया. हे बघा एवढंसं.
गॅस थोडा बारीकच केलेला आहे मी. बारीक गॅसवरती छान असं शिजू द्यायचं आहे त्याला, थोडंसं आटवून घ्यायचं आहे त्याला. एक 7 मिनटं, 5-7 मिनटं आटवून द्यायचं. रवा आहे लगेच शिजतो, माहिती आहे तुम्हाला. तुम्हाला किती थिकनेस पाहिजे, जर घट्टसर पाहिजे असेल तर जास्त शिजवायचं, पातळसर हवी असेल तर तुमचं जसं आवडतं तसं तुम्हाला जशी खीर आवडते ना तसं तुम्ही ती ठेवायची. थोडंसं रोज इसेन्सचे 2 ड्रॉप घालणार आहे मी, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थात रोज इसेन्स, केवडा इसेन्सचा छान फ्लेवर येतो. आवडत असेल तर घालायचं, नाहीतर वेलची पावडर आपली घातलेलीच आहे. मस्त सुगंध आलेला आहे खिरीचा, सुंदर अगदी. याच्यामध्ये केसर घालू शकता, केसर काड्या घाला, मस्तच अगदी. आणि झटकेपट बघा झाली आहे तयार खीर, अगदी 5 मिनटामध्ये झालेली तयार. एक 2-3 मिनटं आणखी शिजू देऊया. तर बघा खीर झालेली आहे तयार, मस्त अशी शिजून पण छान तयार आहे. आणि घट्ट पण मला एवढीच पाहिजे, जास्त घट्टसर नाही पाहिजे मला. हे बघा कुठेही गाठी वगैरे काही राहिलेल्या नाहीत, मस्त झालेली आहे. पण मी चूक केली ती तुम्ही करू नका. तर गाठी फोडाव्या लागतात, दुसरं काही नाही. गाठी पण फुटतात, पण त्रास आहेच तो. तर दुधामध्ये रवा घालायचा, रव्यात दूध किंवा पाणी घालायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. हे मस्त झालेले, मस्त सुगंध सुटलेला आहे अगदी खिरीचा. आणि बघा किती छान झालेली आहे, मस्त अगदी. घरभर अगदी त्या वेलचीचा आणि त्या खिरीचा जो सुगंध सुटला आहे ना, मस्त अगदी. वातावरण अगदी फ्रेश झालेलं आहे. तर थोडं थंड झालं की सर्व करूया. चला तरी खीर काढून घेऊया आता. मस्त झालेली आहे अगदी बघा, जास्त घट्टसर नाही आणि पातळी नाही. तर बघा बनवून तयार आहे आपली मस्त अशी खीर. तर बघा रव्याची खीर झालेली आहे तयार, मस्त अशी आपण त्याला वरून आणखी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत तळलेले आणि थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. मस्त झाडावरती गुलाब पण उमलले होते, तर त्याचंच आपण असं मस्त त्याला डेकोरेशन केलेलं आहे थोडक्यात. आणि बघा खीर किती छान झालेली आहे मस्त अगदी.
खूप छान टेस्टीला पण खूप छान लागते माहिती तुम्हाला रव्याची खीर झटपट होते. आता प्रश्न पडणार नाही तुम्हाला, पाहुणे आले तर झटपट काय करायचं गोडाचं म्हणून, पटदिशी होते, 5च मिनिटात होते तयार. आणि रवा तर घरात असतोच आपल्या, तर नक्की करा. चला तर मग रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना पटपट लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे नक्की, कारण जे नवीन असतील ना त्यांनी सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायचं आहे. त्यामुळेच तुम्हाला माझ्या जेव्हा नवीन रेसिपी मी टाकेल ना त्यावेळेस त्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला.